सेवा संस्था kamothe यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती kamothe येथे रविवारी साजरी करण्यात आली. या उत्सवाला लोकनेते ramsheth thakur, आमदार prashant thakur यांची प्रमुख उपस्थिती लाभली. राजमाता अहिल्यादेवी होळकर सेवा संस्था kamothe यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती kamothe येथील रविवारी साजरी करण्यात आली. या उत्सवाला लोकनेते ramsheth thakur, आमदार prashant thakur, गोपीचंद पडळकर यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि अन्य पुरुषांचा आदर्श तरुण आणि महिलांनी घ्यावा असं सांगतानाच लोकनेते ramsheth thakur यांनी राज्यघटनेने बहाल केलेल्या मताच्या अधिकाराचं महत्त्व उपस्थितांना समजावून सांगितलं.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना अतिशय चांगली दिली. या राज्यघटनेमध्ये गुलामगिरी ठेवलीच नाही. प्रत्येक व्यक्तीला प्रगती करण्याच्या दृष्टीनं त्यात भरपूर वाव आहे. मुकेश अंबानी, अनिल अंबानी कितीही मोठे असतील, पण त्यांना जो मत द्यायचा आहे त्या मताची किंमत आणि तुमच्या आमच्या मताची किंमत सारखीच आहे. त्याला काही मोठे पण दिलेलं नाही. नवीन भारत आपल्याला घडवायचा आहे आणि नवीन भारत घडवायचा असेल तर राजमाता अहिल्यादेवी यांच्याकडे नजर लावून त्यांनी जे केलं ते या सरकारला, कुठलेही सरकार असू द्या, त्याला करायला भाग पाडलं पाहिजे आहे.
आमच्या आजच्या पिढीला आपल्या इतिहासाचा वारसा जपून तो पुढच्या पिढीला देता आला पाहिजे यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन आमदार prashant thakur यांनी अहिल्यामाता होळकर यांचं कर्तृत्व उपस्थितांना सांगताना केलं.
आज रुपनवर साहेबांनी या ठिकाणी बोलत असताना सांगितलं, खरोखर आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे, इतिहासाचा अभिमान असला पाहिजे. खरं तर असं म्हटलं जातं की प्रत्येक पिढीनं स्वतःचा इतिहास हा स्वतः लिहावा लागतो. भूतकाळातले संदर्भ आणि या भूतकाळातल्या संदर्भांना आजच्या वर्तमान काळाशी जोडून पाहत असताना हा इतिहास मी कसा पुढे नेऊ शकतो, हा इतिहास मला पुढच्या पिढीला कशा पद्धतीने सांगितला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा तुम्ही आम्ही कुठं ना कुठेतरी विचार करण्याची आवश्यकता आहे. जो आम्ही वारसा सांगतो पुण्यश्लोक अहिल्याबाईंचा, हा वारसा आम्ही केवळ सांगून चालणार नाही, आमच्या पुढे पुढच्या पिढीला हा वारसा पुढे नेता आला पाहिजे, सांगता आला पाहिजे. यासाठी मी माझ्या परीनं काही योगदान देईन याचा सुद्धा कुठं ना कुठेतरी तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. ज्या अहिल्यादेवींनी या ठिकाणी हजारो मंदिरं बांधली, ज्या अहिल्यादेवींनी एकीकडे ब्रिटिश सत्ता असेल, मोगल असेल, या सगळ्यांची झुंज देत देत या ठिकाणी आपला स्वराज्याचा या ठिकाणी स्वराज्याचा विस्तार केला आणि खऱ्या अर्थानं न्यायिक प्रशासन आपल्या जनतेला देण्याचा प्रयत्न केला. हे जी जनता म्हणजे कोण होती? केवळ आपल्या एका समाजाची नव्हती, बहुजन समाजाचं नेतृत्व केलं. पण बहुजन समाजाचं नेतृत्व करत असताना या ठिकाणी निश्चितपणानं प्रत्येकाला मनाला समाधान लाभलं पाहिजे, हे राज्य माझं आहे असं वाटलं पाहिजे.
पुढील बातम्यांचा आढावा घेऊया पण.